लोकसभा निवडणूक तोंडावर आहे आणि विविध सर्वे संस्थेचा सर्वे करण्याचा सपाटा सुरू आहे. खरं म्हणजे या संस्था सर्वे का करतात, यांना पैसे कोण देतं? देशभरामध्ये सर्वे करायचा आहे असं म्हटलं तर कोट्यावधी रुपयाचा खर्च येतो. मग हा खर्च यांना देतं कोण आणि यांचा नेमका फायदा काय आहे? सर्वे करून अमुक होणार तमुक होणार ही जी संस्था सांगतात तेव्हा हे कशासाठी सांगतात? कोणी आपल्या घरचं आर्थिक नुकसान करून तर हे करणार नाही. कितीही मोठा माणूस असला तरी कोट्यावधी रुपये खर्च करून देशभरामध्ये सर्वे तर करणार नाही. काय असतं सर्वेच्या पाठीमागे नेमकी भूमिका आणि या सर्वे संस्थांना कुठून रसद पोचते, हा एक फार मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आणि देशामध्ये सर्वे हाच एक मुळात फ्रॉड आहे अशा प्रकारचं वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये असेल किंवा देशामध्ये असेल, अमुक घडणार तमुक घडणार, गेल्या महिन्यात हा अंदाज, या महिन्यात वेगळा अंदाज, पुढल्या महिन्यात वेगळा अंदाज, अशी सगळी प्रक्रिया सुरू असते. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर तुमच्यापैकी कुणी जे जे लोक ऐकतायत ना सध्या, त्या कुणीही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरून एक सर्वे करून पहा, आपल्याला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री कोण हवाय, तर 80% लोक म्हणतील उद्धव बाळासाहेब ठाकरे. आपल्याला राज्यात कोणाचं सरकार हवंय, 70 ते 80% लोक म्हणतील महाविकास आघाडीचं सरकार हवंय. आणि असं असताना महाराष्ट्रामध्ये उद्याच्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला केवळ 3 जागा मिळणार आणि महायुतीला 45 जागा मिळणार. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. गंमत आहे मित्रांनो, खूप मोठी गंमत आहे. मी असं एक शब्द वापरला की मुळात सर्वे हाच एक मोठा फ्रॉड आहे आणि हा फ्रॉड सत्ताधारी लोकांशी संगनमत करून देशामध्ये सध्या सुरू आहे. मोदी साहेबांनी संसदेमध्ये अब की बार 400 पारचा नारा द्यायचा आणि या सर्वे संस्थांनी मग त्या 400 पार प्रमाणे विविध राज्यामध्ये लोकांना प्रचंड बहुमत कुठून मिळणार आहे तशा पद्धतीची आकडेवारी जाहीर करायची. मित्रांनो, एक झी ग्रुप आपण माहिती आहे ना कोणाचं आहे ते? हा झी ग्रुप म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या खास जवळचा अत्यंत स्नेही ग्रुप आहे. झीचे मालक हे भारतीय जनता पार्टीच्या किती जवळ आहेत, मोदीजींच्या किती जवळ आहेत किंवा झी कशा पद्धतीची पत्रकारिता करतायत हे आपण सगळ्यांनी पाहिलं ना. तर झीनं फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एक सर्वे केला आणि या सर्वेमध्ये महाराष्ट्राचं बोलू आपण, या सर्वेमध्ये त्यांनी आपलं ओपिनियन पोल असं जाहीर केलं की महाराष्ट्रामध्ये महायुतीला म्हणजे devendrafadnavis, eknathshinde आणि अजितदादा या तिघांच्या महायुतीला महाराष्ट्रामध्ये 45 जागा मिळत आहेत आणि sharadpawar, उद्धव ठाकरे आणि nanapatole यांच्या आघाडीला महाराष्ट्रामध्ये फक्त 3 जागा मिळतात. आहे की नाही कमाल आणि गंमत आहे की नाही? आपल्याला आठवत असेल तर डिसेंबर महिन्याच्या नंतर एक सर्वे एबीपी माझा आणि सी वोटरनं केला होता. आठवतोय ना आपल्याला सगळ्याला? आपण अभ्यासू लोक आहात सर्वजण. आणि त्या सी वोटर आणि एबीपी माझाच्या ओपिनियन पोलमध्ये असे आकडे जाहीर करण्यात आले होते की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला 28 जागा आणि महायुतीला 20 जागा येतील असा अंदाज त्यांनी वर्तवलेला होता. अवघ्या 2 महिन्यामध्ये असा काय चमत्कार घडला महाराष्ट्रामध्ये की एकदम mahavikasaghadi 28 वरून 3 वर आली. काय घडलं असेल असं? आणि असा काय चमत्कार महायुतीनं केला? असे काय दिवे महाराष्ट्रामध्ये महायुतीनं लावले की एकदम mahavikasaghadi 3 वर आली? पटतंय तुम्हाला? आपण समजदार मंडळी आहात. मी माझं मनाचं काही बोलत नाहीये, जे जे घडलं ते बोलतो, ज्याचे पुरावे उपलब्ध आहेत ते बोलतोय. 2 महिन्यापूर्वी सी वोटर आणि एबीपी माझा सांगताय महाराष्ट्रामध्ये 28 जागा महायुतीला मिळतील आणि 20 जागा, 19 ते 20 जागा या महायुतीला मिळतील आणि 28 जागा महाविकास आघाडीला मिळतील. हा त्यांचा सर्वे होता. आणि हा सर्वे अचानकपणे लोकसभेच्या अगदी तोंडावर बदलला कसा? लोकांमध्ये एवढं परिवर्तन कसं झालं? लोक तर विद्यमान सरकारच्या विरोधात आहेत. लोक पूर्णपणे eknathshinde, अजित पवार आणि devendrafadnavis यांच्या सरकारच्या विरोधामध्ये आहेत. या सरकारने ज्या पद्धतीचं कामकाज गेल्या 2-2.5 वर्षामध्ये केलं, ज्या पद्धतीने पक्षाची फोडाफोड झाली, ज्या पद्धतीने नीती, न्याय, निष्ठा पायदळी तोडवली गेली, ह्या सगळे लोक पाहून चिडलेत महाराष्ट्राचे. महाराष्ट्र परिवर्तनाच्या विचारात आहे, परिवर्तनाच्या उंबरठ्यावर उभा आहे. त्याला उद्या लोकसभेमध्ये परिवर्तन घडवून आणायचंय, महाराष्ट्राला उद्या विधानसभेमध्ये परिवर्तन घडवून आणायचंय. आणि अशी परिस्थिती असताना या सर्वे संस्था चक्क महाविकास आघाडीला 3 जागा मिळतील असं म्हणतात, तेव्हा या सर्वे संस्थाचं बिंग आता फुटलेलं आहे मित्रांनो. हे कोणाच्या तरी मेहरबानीवर, कोणाच्या तरी आशीर्वादावर, कोणाच्या तरी दान दातृत्वावर अशा पद्धतीचं काम करून पत्रकारितेच्या पवित्र क्षेत्रातली जे एक महत्वाची इमानदारी नावाची गोष्ट असते, या इमानदारीला कलंक लावत आहेत. किंवा अभ्यास नावाचा एक प्रकार असतो, या अभ्यासावर प्रश्नचिन्ह निर्माण करीत आहेत. म्हणून मी महाराष्ट्रातल्याच नव्हे तर संपूर्ण देशातल्या नागरिकांना आव्हान करणार आहे. आपली लोकशाही आहे, संविधानानं आपल्याला काही अधिकार दिलेले आहेत, स्वतंत्रपणे जीवन जगण्याचे अधिकार दिलेले आहेत, विचार करण्याचे अधिकार दिलेले आहेत, अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला मला दिलेलं आहे. आपण प्रत्येक गोष्ट आपल्या बुद्धीच्या कसोटीवर आता तपासून घ्यायची. सरकार कोणाचं आहे, लोकशाहीमध्ये काही होऊ शकतं. विद्यमान सरकार पडावं, दुसरं यावं असं तुम्हाला मला जरी वाटत असलं तर या गोष्टी तुमच्या माझ्या हातात कधीच नसतात, त्या लोकांच्या हातात असतात. लोक हे लोकशाहीमध्ये खूप महत्वाचे आहेत, परंतु या पुढच्या काळामध्ये कुठल्याही सर्वेवर लोकांनी आता आंधळेपणानं डोळे झाकून विश्वास ठेवू नये. एबीपी आणि सी वोटर 2 महिन्यापूर्वी सांगताय 28 जागा आणि लगेच 2 महिन्यानंतर तातडीनं झी मीडिया सांगताय 3 जागा महाविकास आघाडीला मिळणार. हा चमत्कार नाही का? हा महाराष्ट्राचा अवमान नाही का? हा लोकभावनेचा अनादर नाही का? कशासाठी झी मीडियानं अशा पद्धतीचा खोटा सर्वे केला? कोणाच्या समोर झी मीडियाचे लोक सर्वे करण्यासाठी गेले? काय पुरावा आहे त्यांच्याकडे? बातमी अशी आहे आतली की जेव्हा अशा पद्धतीच्या सर्वे संस्था एखादा सर्वे करतात किंवा त्यांना सर्वे करायला सांगितलं जातं तेव्हा त्यांच्याकडे 1 लाख 2 लाख मोबाईलचे क्रमांक एका विशिष्ट पार्टीच्या वतीने पुरवले जातात. अगदी 2 लाख क्रमांक असलेले एक गठ्ठा तो दिला जातो त्या संबंधित संस्थेकडे आणि त्या संबंधित संस्थेला सांगितलं जातं या टेलिफोन नंबरवर फोन करून लोकांची मतं आपण अजमावून घ्या. मग एखादी पार्टी, एखादा पक्ष जर अशा पद्धतीचे मोबाईल नंबरचा गठ्ठा किंवा मोबाईल नंबरची प्रचंड मोठी यादी सर्वे संस्थाकडे देत असेल तर त्या सर्वे संस्थाने संबंधित यादीनुसार ज्याला फोन केलाय तो व्यक्ती कोणाचं नाव सांगेल? विरोधी पक्षाचं नाव सांगेल, विरोधी पक्षाला पाठिंबा आहे म्हणेल, तो कोणाचं कौतुक करेल? अरे तुमच्या स्वतःच्या कार्यालयात उपलब्ध असलेल्या टेलिफोन नंबरची यादी घेऊन तुम्ही जर सर्वे करत असाल, देशाची आणि महाराष्ट्राची दिशाभूल करत असाल तर लोक आता शहाणे होतील. लोक आता शहाणे झालेले आहेत. लोकशाहीबद्दल लोक आता सजग झालेत. कितीही देशामध्ये 300 पारचा 400 पारचा नारा मोदीजीने दिला असला तरी जाणते अभ्यासक सांगतायत की 230 ते 35च्या पुढे मोदीजी यावेळेला सरकणार नाहीत.
अगदी बहुमतापर्यंत सुद्धा भारतीय जनता पार्टी देशामध्ये जाणार नाही. ही परिस्थिती देशाची आहे. उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब, दिल्ली, आंध्र, कर्नाटक, तेलंगणा आणि पश्चिम बंगाल एवढी मोठी मोठी राज्य आज मोदीजींच्या किंवा विद्यमान सरकारच्या विरोधात असल्याची माहिती मिळते. आणि दुसरीकडे तुम्ही 400 पार, 266, 270, 370 अगदी कुठल्या आकडे आणताय, कोण काढताय, का जाहीर करताय, ह्याच्या पाठीमागे सुद्धा एक डाव आहे. देशामध्ये एक नेरेटिव्ह स्थापन करण्याचा तुमचा प्रयत्न आहे, लोकांच्या मानसिकतेवर घाला घालण्याचा तुमचा प्रयत्न आहे, विरोधकांची मानसिकता डावलण्याचा किंवा त्यांच्या मानसिकतेला धक्का देण्याचा प्रयत्न या माध्यमातून अशा पद्धतीनं केला जातो. अशा पद्धतीचे चुकीचे मेसेज, अशा पद्धतीचे चुकीचे सर्वे राज्यभर पसरायचे, त्यावर चर्चा घडवून आणायची आणि कार्यकर्त्यांचा, विरोधकांचा जो उत्साह आहे त्या उत्साहावर प्रश्नचिन्ह कसं निर्माण होईल, त्याचा आत्मविश्वास कसा ढळेल, अशा पद्धतीचं काम करणं देशामध्ये सध्या सुरू आहे. लोकांच्या बुद्धीचं हरण हे भारतीय जनता पार्टीचं पहिलं काम सुरू आहे आणि बुद्धी हरण करून ही पार्टी देशात सत्तेवर आहे. महाराष्ट्रात सुद्धा हीच परिस्थिती आहे. महाराष्ट्राच्या 48 मतदारसंघाचा सर्वे तुम्ही कुणीही करा, मी म्हणतो प्रत्येकाकडे तुमच्याकडे मोबाईल आहे, कुणीही करा, तुम्हाला या सर्वेमध्ये उद्धव ठाकरेंच्या बाजूने लोक असल्याचं दिसेल, शरद पवारांच्या बाजूने लोक असल्याचं दिसेल, काँग्रेसच्या बाजूने लोक असल्याचे दिसतील, प्रकाश आंबेडकरांच्या बाजूने लोक असल्याचे दिसतील. परंतु भारतीय जनता पार्टी, शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्या बाजूने महाराष्ट्रातले लोक नाहीत. ही सत्य परिस्थिती आहे. आणि अशी सत्य परिस्थिती असताना जी मीडियासारखं एखादं माध्यम अशा पद्धतीचा खोटा सर्वे लोकांच्या समोर लोकांना मांडतं, मग दोघांपैकी कोण खरे? सी वोटर एबीपी माझा खरा का जी मीडियाचा आत्ताचा ताजा आलेला टाइम्स नाऊ सोबतचा रिपोर्ट खरा? कोण खरा? दोघांपैकी कोण तरी एक खोटा असला पाहिजे. दोघेही खरे असू शकत नाही, दोघे खोटे असू शकत नाही. आणि 2 महिन्यामध्ये 28 वरून mahavikasaghadi 3 वर जाऊच शकत नाही. हा बनाव आहे, ही अत्यंत प्लॅनिंग करून निर्माण केलेली परिस्थिती आहे किंवा लोकांच्या भावनेवर, लोकांच्या मतावर एक प्रकारचा घाला घालण्याचा हा केलेला प्रयोग आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या लोकांना मी आव्हान करणार आहे, यापुढे कुठल्याही सर्वेवर विश्वास ठेवू नका. जो काही निकाल उद्याच्या मतपेटीतून बाहेर पडणार आहे त्याचा स्वीकार करण्यासाठी आणि जे काही परिवर्तन तुम्हाला घडवायचं आहे ते घडवण्यासाठी तुम्ही सज्ज व्हा. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.